मराठा उद्योजकांना येणाऱ्या समस्या तसेच मराठा उद्योजकांच्या एकत्रितीकरणासाठी पुण्यात शनिवारी चिंचवड येथील ऑटो क्लस्टर विकास आणि संशोधन संस्था MIDC येथे पुणे जिल्हा मराठा उद्योजक कक्षातर्फे विविध मार्गदर्शनात्मक चर्चासत्रांचे यशस्वीरित्या आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात प्रामुख्याने तरुण उद्योजकांसाठी राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरील संधींसाठी पॅनल चर्चा आयोजित करण्यात आली होती. जागतिकीकरणामुळे आज अनेक नवीन प्रकारच्या संधी उपलब्ध झाल्या आहेत. या पॅनल चर्चा स्तरातून उद्योजकांना व्यवसाय वृद्धिंगत करण्यासाठी पाठबळ मिळाले. उद्योजकांना भेडसावणाऱ्या समस्या, उद्योगांमधील नाविन्यता, बदलते तंत्रज्ञान, नेटवर्किंगच्या संधी अशा विविध विषयांचे महत्त्व या चर्चासत्रात अधोरेखित करण्यात आले. सदरील कार्यक्रम भारत विकास ग्रुप म्हणजेच BVG India लिमिटेडचे अध्यक्ष शिवश्री हनुमंतराव गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. प्रसंगी SV group of इंडस्ट्रीजचे संस्थापक शिवश्री डॉक्टर मनोज कदम प्रमुख वक्ते म्हणून उपस्थित होते. या कार्यक्रमास मराठा उद्योजक विकास आणि मार्गदर्शन संस्थेचे प्रदेश अध्यक्ष शिवश्री राजेंद्र सिंह पाटील व मराठा उद्योजक विकास आणि मार्गदर्शन संस्थेचे महासचिव शिवश्री संजय वायाळ पाटील विशेष अतिथी म्हणून उपस्थित होते. तसेच काटे फूड्सचे शिवश्री रमेश काटे, BVG ग्रुपचे शिवश्री रवी घाटे, BVG ग्रुपचे शिवश्री विजयकुमार चोले आणि भारत ट्रेडर्सचे अर्जुन खामकर उपस्थित होते.
आज इथं जे जमलेले उद्योजक आहेत हे काहीतरी नवीन घेण्यासाठी किंवा स्वतःची ज्ञानाची धार शार्पन करण्यासाठी, नवीन मोटिवेशन घेण्यासाठी इथं आले होते. आणि त्यांच्याशी चर्चा करताना बऱ्याच गोष्टी लक्षात आल्या की यांच्याकडं आयडियाज चांगल्या आहेत, पुढं जाण्याची धडपड आहे आणि त्यांना जर असे वेळोवेळी मार्गदर्शन लाभत गेले, काही सिस्टम्स शिकवल्या गेल्या तर त्यांचा फायदा नक्की त्यांना होईल. आणि खूप उत्साही वातावरणात या कार्यक्रमाचं खरं तर हे झालं, प्रोग्राम कंप्लीट झाला. तुम्ही जर झाड चांगलं असेल, स्ट्रॉंग असेल, म्हणजे उद्योजकाचं मूळ चांगलं असेल तर तो जगपातळीवरती कुठेही काम करू शकतो. तर ही आपल्या समोरची जी उदाहरणं आहेत ती आपल्या मातीतली खडकातली उगवलेली लोकं हे जगावरती राज्य करतायत. आज मी सुद्धा जर्मनी, जपानला डिझाईन देतो. वायाळ सर भारत जगातल्या प्रत्येक देशामध्ये त्यांचे प्रोडक्ट एक्सपोर्ट करतायत. हनुमंतराव तर अतिशय दिग्गज आहेत. असे सर्व लोकं जे आहेत ते हे एक प्रेरणास्थान आहे आणि तरुण उद्योजकांना खूप मोठी संधी आहे. ग्लोबलायझेशननंतर हे विश्व माझी खेडं झालं आहे, त्याच्यामुळं तुम्ही एका क्लिकवरती जगातल्या कुठल्याही क्षेत्रामध्ये काम करू शकताय. जर तुमची सेवा चांगली असेल किंवा प्रोडक्ट चांगला असेल, क्वालिटी चांगली असेल तर लोकं घेण्यासाठी ते तयार आहेत. आणि तसंही भारतामध्ये जी प्रोडक्शन कॉस्ट आहे ती मॅनपॉवर कॉस्ट आहे ती कमी आहे, त्याच्यामुळं लोकांना हा चायनानंतरचा सगळ्यात बेस्ट पर्याय आता उपलब्ध झालेला आहे. त्यामुळं तरुण उद्योजकांना भारत किंवा भारतातल्या तरुण उद्योजकांना जग हे खूप मोठं मार्केट उपलब्ध झालं आहे. आता ते टॅप कसं करायचं काय त्याच्यावरती आम्ही बोललो आहेच. नेटवर्किंग कसं करायचं, तुम्ही 6 मीटिंगमध्ये अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षापर्यंत पोहोचू शकता, ह्या गोष्टी मी त्यांना सांगितलेल्याच आहेत. तर त्या पद्धतीनं नक्की तरुण प्रयत्न करतील आणि या भारतातला मराठा उद्योजकसुद्धा जगावरती राज्य करेल यात मला शंका वाटत नाही.
मराठा उद्योजक कक्षाची संकल्पनाच ही की जेवढे मराठा उद्योजक आहेत त्यांना एका प्लॅटफॉर्मवरती कसं आणायचं, एका प्लॅटफॉर्म आणल्यानंतर त्यांच्यातल्या त्यांच्यात नेटवर्किंग कशी करायची आणि त्यांच्या व्यवसायाला एक स्वरूप कसं द्यायचं हा उद्देश असतो. त्या उद्देशाच्या दृष्टीने आज आम्ही BVG chairman Hanumantraoji Gaikwad, आमचे मित्र उद्योजक मनोजजी कदम साहेब यांना इथे त्यांना उद्योगात त्यांचा उद्योग उभारत असताना त्यांना उद्योजक आलेल्या अडीअडचणी या सांगण्यासाठी इथं आम्ही बोलवलं होतं. त्यांचं अत्यंत आमूलाग्र आणि मोलाचं मार्गदर्शन उद्योजकांना भेटलं आणि अशाच प्रकारचे कार्यक्रम उद्योजक कक्षातर्फे आम्ही वेळोवेळी करणार आहोत. मागचा जो उद्योजक कक्षाचा कार्यक्रम झाला होता त्या तुलनेने यावेळेस बऱ्यापैकी मोठी संख्या उपस्थित होती. तर मला वाटतं की असे कार्यक्रम आम्ही वेळोवेळी प्रत्येक महिन्याला एक कार्यक्रम असा करू, जेणेकरून जेवढे काय पुणे आणि आपल्या भारतातील उद्योजक आहेत ते एका प्लॅटफॉर्मवरती येतील आणि त्यांच्या व्यवसायाला चालना देण्यासाठी उद्योजक कक्ष नेहमीच अतोनात प्रयत्न करेल असं मला वाटतं.
मराठा उद्योजक कक्ष, जो मराठा उद्योजक विकास आणि मार्गदर्शन संस्था महाराष्ट्र राज्य, ही आज जवळजवळ महाराष्ट्रामधील 33 जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांची मुलं उद्योग व्यवसायामध्ये आली पाहिजेत आणि जे उद्योजक आहेत त्यांचं मजबूतीकरण होऊन जागतिक लेवलची बाजारपेठ त्यांना उपलब्ध व्हावी म्हणून हा आपला कक्ष कार्यरत आहे. आज पुणे जिल्हा मराठा उद्योजक कक्षामार्फत उद्योजकता सेमिनार, जागतिक ऑपॉर्च्युनिटीज, देश पातळीवरतून जागतिक पातळीवरती काय काय संधी आहेत याच्यावरती आपण आज एक सेमिनार पुण्यामध्ये अरेंज केला होता मराठा उद्योजकमार्फत. तर यामध्ये खूप चांगल्या संधी उपलब्ध आजच्या तरुणाला, उद्योजकांना होत आहेत. आज दोन ठिकाणी जळगाव, अमरावती आणि नाशिक या ठिकाणी आपलं राज्य लेवलचं अधिवेशन झालेलं आहे आणि येणारं अधिवेशन आपण जळगाव येथे घेत आहोत. जळगाव येथं राज्य लेवलचं अधिवेशन होऊन संपूर्ण महाराष्ट्रामधून उद्योजक तिथे एकत्र येतील, एकमेकांचे उद्योगांची ओळख आणि त्यामधून मग उद्योगाची आर्थिक भरारी आणि मार्केटिंगची संधी ही आपण उपलब्ध करून देतो.
हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिवश्री शंकर मांजरे, गौरी माने, शिवश्री सुरेश वाळुंज, शैलेश आढाव, महेश अंबड, मुकेश पाटील, बालाजी चव्हाण, अभिजित घाटगे, डॉक्टर सोमनाथ शिंगारे, बाळासाहेब कोबल, दादा भापकर, सुनील पाटील, राजेश साखरे, महेंद्र गुंड, डॉक्टर आशा करभारी यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दीपाली बाजी, राजेंद्र बाजी तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक शिवश्री जिल्हा अध्यक्ष अर्जुन खामकर, आभार शिवश्री रोहित जगताप यांनी मानले.
आमचा मूळ उद्देश हाच आहे की सध्या जे आपण व्यवसाय व्यापारामध्ये महाग आहोत, तर ह्या उद्योग कक्षाचं जे काम आहे ते चांगल्या पद्धतीने पुढं न्यावं, मॅक्झिमम लोकांपर्यंत, मॅक्झिमम उद्योजकापर्यंत पोहोचावं आणि त्यांना आपलं मदत व्हावी, मदत करावी. तसंच मी आपल्यामार्फत आवाहन करतो की जे उद्योजक असतील, ज्यांना ज्यांना आत्ता माहिती मिळाली पण पोहोचू शकलं नाहीत, तर त्यांनी आमच्या कक्षाला जॉईन व्हावं. त्यांच्या अडीअडचणी, त्यांचा उद्योग व्यवसाय वाढण्यासाठी जे काय आम्हाला करावं लागेल ते आम्ही नक्की करू, असं मी सांगतो. जय जिजाऊ.
जय जिजाऊ. मी राजेंद्र बाजी, सचिव म्हणून मराठा उद्योजक कक्षाचं काम बघतो आहे. आपल्या उद्योजक कक्षामध्ये आपण बऱ्याचशा योजना आता भविष्यामध्ये इम्प्लिमेंट करणार आहोत. जसं उद्योजक कक्षामध्ये जे जे लोक येतात त्यांना मेंटरिंग ही एक आम्ही म्हणा कक्ष स्थापन करतो आहोत, ज्यामध्ये उद्योजकांना पूर्ण पद्धतीनं मार्गदर्शन, इत्यंभूत मार्गदर्शन असं म्हणायला हरकत नाही, ते देण्याचा आम्ही है ना इथे एक प्लॅटफॉर्म तयार केलेला आहे. अशा विविध कार्यक्रम आम्ही आयोजित केलेले आहेत आणि वन बाय वन है ना ते आम्ही एक्झिक्यूट करू. सर्वांना एवढीच विनंती आहे की जेवढं शक्य होईल तेवढं है ना आमच्या प्रत्येक मिटिंगला अटेंड करा. ठीक आहे. दर गुरुवारी आपली नेटवर्किंग मिटिंग असते.
नमस्कार, मी doctor Somnath Shingare, founder and CEO of Jaggery Tales. तर आज आम्ही ॲक्च्युली मराठा उद्योजक कक्षाचा एक मेळावा होता, ज्याच्यामध्ये मराठा उद्योजक कक्षाचं एक मोटिवेशन होतं की जे मराठी उद्योजक आहेत त्यांनी एकत्र आलं पाहिजे, त्यांना वेगवेगळ्या गोष्टीवरती मार्गदर्शन भेटलं पाहिजे. तर हा खूप एक छान कार्यक्रम होता. तर ह्या कार्यक्रमामध्ये मग आम्ही आमचं जागरी टेल्सचं जे व्हेंडिंग मशीन रिसेंटली लॉन्च केलेलं आहे ते ठेवलं होतं. तर हे ठेवण्याच्या पाठीमागचा उद्देश हाच होता की कोणताही प्रॉडक्ट किंवा कोणताही व्यवसाय घेऊन आपण एका नेक्स्ट लेवलला जाऊ शकतो आणि खरंच खूप छान वाटलं इथला कार्यक्रम करून. धन्यवाद.